केली जाते इकडे सगळ्या गाड्यांची आणि सर्व लगेजची. सर्वांना माझा नमस्कार. आता रात्रीचे वाजलेले आहे 2 व तिरूपती बालाजीच्या दर्शनासाठी आम्ही फ्री पाससाठी लाईन लावलेली आहे. आपला फ्री पास आपल्याला भेटलेला आहे आणि आपला टायमिंग बघू शकतात कधीचा आहे. आपल्याला 4चा टायमिंग लागलेला आहे आणि फ्री पाससाठी लाईन बघू शकतात, रात्री 2 वाजता लावला होता. झालेली आहे मॉर्निंग आणि आम्ही सगळे आलेलो आहोत नाश्ता करायला.
आता पुढची यात्रा आम्ही आता आमची तयारी चालू आहे आमची.
आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्याच हॉटेलमध्ये नाश्ता करायला आलेलो आहोत. हे मागे आहे कॅन्टीन आणि तिकडून डोसा वगैरे येतोय. आमचा डोसा आलेला आहे, बघू शकतात. बघू शकतात. इकडनं आता चेकआउट करतोय आणि आता डायरेक्ट जातोय तिरुमालासाठी आणि तिरुपतीचं दर्शन घेण्यासाठी तिकडेच आम्ही आता रूम घेणार आहोत. तर आपण आधी होतो तिरुपतीमध्ये आणि आता आता चाललेलो आहोत तिरुमालामध्ये. चला, आता इकडची रूम चेकआउट करतो. फक्त एक दिवसासाठीच घेतली होती. आता बाकीचे 2 दिवस तिरुमालाला काढणार. तर बघूया आपला पुढचा सफर कसा होतोय. आता
परवा शनिवारी गेला लाडू तरी चालेल. सकाळी गेला आणि सांची ट्रेन नाही, तिथेच राहणार ना आपण आता.
तेच तर.
मला वाटलं परत.
आता आपण तिरुपतीवरून तिरुमालासाठी निघालेलो आहोत व गाडी केलेली आहे तिरुपतीवरनं तिरुमालासाठी 1200 रुपये. 1200 रुपयाला प्रायव्हेट गाडी करून डायरेक्ट तिरुमालाला पोहोचणार आहेत. चला तर आपण जाऊया.
सामान किती सांगू?
बस मग नाही, उभी राहिलं मग लाव ना मग.
ए, चलो.
एवढ्या प्रकारचे दर्शन आहे तिकडे, बघू शकता.
ह्याच्यातल्या पाच मंदिरांना आपण काल व्हिजिट केलं होतं, ते आधीच्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघा.
जिथे मेन तिरुपती बालाजीचं मंदिर आहे ते तिरुमला आहे व आपण आधी पोचतो ते तिरुपतीला व तिरुपतीवरनं तिरुमला आहे 25 किलोमीटर. आपण खालनं वर जातो मंदिराकडे, ते 25 किलोमीटरचं अंतर आहे. व आता इकडे आपल्या सर्व बॅगा वगैरे लगेज वगैरे चेक केलं जाईल. तिरुमलामध्ये एंटर करण्यासाठी आपलं सर्व लगेज आहे ते स्कॅन केलं जातं. काही गोष्टींना वर न्यायला अलाउड नाही आहे.
इकडे आता लगेज चेक केलं जाईल तिरुपती मंदिरात जाण्यासाठी. तिरुमालासाठी जाण्यासाठी आता इकडे चेकआउट आहे. चेकिंग केली जाते इकडे सर्व गाड्यांची आणि सर्व लगेजची. इकडे सर्व चेक केलं जातं. काय काय गोष्टी अलाउड नाही आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते. त्याला नाही अंगशील ना. इकडून आता आपलं चेकिंग झालेलं आहे लगेज वगैरे आणि आता आपण वर जात आहे तिरुमालासाठी. बघू शकतात इकडून आता आपल्याला घाट वगैरे लागणार आहे. सर्व लगेज वगैरे काढून सर्व चेकिंग केलं जातं. बघू शकता इकडनं सगळ्या गाड्या वगैरे सर्व लगेज सर्व चेक केलं जातं. प्लॅस्टिकच्या बॉटल, गुटखा, तंबाखू, नॉनव्हेज असं कोणताच पदार्थ अलाउड नाही आहे.
इकडून आता आपलं बॅग्स वगैरे चेक झालेलं आहे आणि वर आता जातोय मंदिराकडे आपण. बघू शकता सर्व गाड्या वगैरे आणि लगेज वगैरे चेक केलं जातं इकडे.
ताई सांगले ना मग मॅडम इकडे कुठे चालले असेल बरं आमच्या करून परत रिटर्न आले मग इकडे कुठे बाबा.
खाली आपल्या बॅगा वगैरे चेक केल्या. तिकडे प्लॅस्टिकच्या बॉटल, दारू, तंबाखू, गुटखा, नॉनव्हेज वस्तू किंवा सुरी, चाकू अशा कोणत्याही वस्तू वर न्यायला अलाउड नाही आहेत. व आपण आता चाललेलो आहोत तिरुमालाकडे. तिरुमालामध्ये आहे तिरुपती बालाजींचं मेन मंदिर आणि आपण दर्शनासाठी वगैरे तिकडेच चाललेलो आहोत. आपण स्टार्टिंगलाच बघितलं की आपण मेन पास, फ्री पास घेण्यासाठी रात्रीच्या 2 वाजता लाईन लावली होती. तिकडनं आपल्याला पास भेटलेला आहे व तो पास घेतल्यानंतर त्या पासवर आपला टायमिंग होता दुपारचा 4 वाजता. तर त्या टायमाच्या हिशोबाने आपल्याला मंदिराच्या आवारात पोचायचं आहे. 4चं टायमिंग दिल्यानंतर अर्धा एक तास आधीच जायचं असतं.
व आपण आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, आपण आधी होतो तिरुपतीमध्ये व तिथून आता आपण चेकआउट करून आलेलो आहोत तिरुमालामध्ये. व तिरुपती व तिरुमालाचं खालनं अंतर आहे 25 किलोमीटर. आपण 7 डोंगर पालटल्यानंतर येतो तिरुमालामध्ये. तर सुंदर असा आपला निसर्गरम्य असा परिसर तुम्ही बघू शकतात. किती सुंदर आहे वातावरण इकडलं.
फायनली तिरुमालाला पोचलो व आता सर्व लगेज वगैरे उतरून आता इकडेच रूम बघण्यासाठी आम्ही आता जातोय. प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे काय करायचं आहे, इकडून बॉटल घ्यायची 60 रुपयाला, पाणी पिल्यानंतर बॉटल रिटर्न करायची व त्याचे 30 रुपये आपल्याला परत येणार. अशा प्रकारे ही 60 रुपयेवाली बॉटल मिळते. इकडे बघा छोटी मुलं आणली कोशिंबीर खेळतायत. आपल्याला वरून आता प्रसाद आणलेला आहे व सर्वजण आता प्रसाद खायला बसलेला आहोत. अजून
दोन दोन आणले.
आपली रूम अजून भेटलेली नाही आहे, तर तिथपर्यंत आपण प्रसादाचा आस्वाद घेऊया. बघू शकतात अशा प्रकारे खिचडी आहे आज.
हॅलो.
तर आपण प्रसाद वगैरे आज बघूया खाऊन.
बस का? बस.
चला, आता तयार वगैरे झालेलो आहोत. तिकीट वगैरे घेतलेलं आहेत फ्रीवाले आणि आम्ही आता निघालेलो आहोत दर्शनासाठी. बघू शकतात, आम्ही सर्वांनी साऊथ इंडियन लुक केलेले आहेत. तर भेटूया आपण आता मंदिराच्या परिसरात, तिरुपती मंदिराकडे. तर जेवढं शूट करता येईल तेवढं मी शूट करेन. आपण इकडे दुसरे रूम घेतले होते तिरुमालामध्ये. आपण जे तिरुपतीत घेतले होते ते चेकआउट केले आणि तिरुमालामध्ये आता रूम्स घेतलेले आहेत आणि मंदिराच्या बाजूलाच आहेत हे रूम्स. तर आपण इकडून आता जातो आहे दर्शनासाठी. आपला आता 4चा टायमिंग आहे. आपला पास वगैरे आहे, त्या पासवर आपला टायमिंग आहे, त्या हिशोबाने आपण आता निघालेलो आहोत. आता मंदिरात चाललेलो आहोत आम्ही दर्शनासाठी. तर बघू शकतात माझा आजचा लुक कसा वाटतोय, कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता मंदिराच्या परिसरात खूप गर्दी होणार आहे आणि जेवढं काही जास्त शूट करता येणार नाही, जेवढं करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. आम्ही आता सॉक्स घातलेलो आहोत, कारण की ऊन बघू शकतात किती आहे आणि उन्हामध्ये रस्त्याचे चटके लागत आहेत, त्यामुळे आम्ही सर्वांनी सॉक्स घातले आहेत. तुम्ही सुद्धा असं घालू शकता जर तुम्हाला उन्हापासून नसेल हे करायचं तर.
पाणी भरावं लागतं, रात्री पाणी.
चला, आता रूमकडून चाललेलो आहोत मंदिरात आणि मंदिराकडे पर पर्सन 30 रुपये घेत आहेत ते सोडायचं.
आवरला. नाही मग ते तिकडून जसं निघतील तसंच येतात ते.
मंदिराचा सुंदर असा परिसर बघू शकतात. आणि तिरुपती मंदिराच्या आम्ही आवारात आता आलेलो आहोत आणि सुंदर असा परिसर तुम्ही बघू शकता. आता इकडनं सर्वजण त्या टॅक्सीमधून उतरले व आता मंदिरात जातोय. इकडनं आता आपल्या मंदिरासाठी रांगेत आता चाललेलो आहोत, बघू शकतात. लाईनीमध्ये आता चाललेलो आहोत. आता लॉकरमध्ये ठेवायचे आहेत. आपली जी पर्स वगैरे काही सोबत घेतील ना ते ते सर्व लॉकरमध्ये ठेवणार. त्याच्यामुळे जेवढं काही दाखवता येईल तुम्हाला तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण इकडे बघू शकतात, अशा प्रकारे मंदिरात जाण्यासाठी स्टार्टिंगची लाईन असते. हे आपण फ्री पासमधून चाललेलो आहोत.
ह्याच्या अजून पुढे गेल्यानंतर आपले फोन आता लॉकरमध्ये ठेवले जातील, त्यामुळे पुढचा व्हिडिओ आपण दर्शनानंतर बघूया.
आपलं दर्शन वगैरे झालं आहे व जस्ट मी आता फोन घेऊन लॉकरमधून आलेली आहे.
2, 3, 4, 4.
फायनली आपला 2.5 तासानंतर आपलं दर्शन झालेलं आहे खूप चांगल्या पद्धतीने. आणि हा मंदिराचा बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकता. वरच्या साईडला आरतीची
तुम्ही 4-5
समय वगैरे लागलेले असतात. आणि हा मंदिराचा पुढचा परिसर बघू शकतात.
काय काय गाडी आहे? चालू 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 का?
या या. काढ तरी काढ. गोविंदा.
तिरूपती बालाजींच्या मंदिराच्या बाजूलाच आहे असं जलकुंड. त्याच्यात तुम्ही दर्शनाच्या आधी पाय वगैरे धुवून दर्शनासाठी जाऊ शकता.
आपण लाडू घेतलेले आहेत. कॅरी बॅग 10 रुपये आणि स्मॉल लाडू 50 रुपयाला एक आणि बिग लाडू 200 रुपयाला. तर आपण अशा प्रकारे आपले लाडू वगैरे घेऊन, दर्शन वगैरे घेऊन निघालेलो आहोत. आता बाहेर एक्झिट होतोय.
तुम्ही आधीचा ब्लॉग बघितलाच असेल व ह्याच्यानंतर सुद्धा एक ब्लॉग असणार आहे, जो असणार आहे मुंडनवर, ज्याच्यामध्ये आपण केस वगैरे दान करायला जाणार आहोत.
चला, आपण आता दर्शन वगैरे घेऊन चाललेलो आहोत भोजनालयासाठी. तर भोजनालयाचा आस्वाद घेऊया. आणि बघू शकता तिकडे भोजनालय आहे. इकडे आपल्याला आता जायचं आहे. आतला दृश्य तुम्हाला मी दाखवते आता. शकतो ना.
भोजनालयाच्या आतमध्ये बघू शकतात सुंदर अशी पेंटिंग आहे.
हा काय म्हणताय?
आपलं आजचं जेवण बघू शकतात व आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. Thank you for watching.
हा.